बुलढाण्यातील भडगाव_मयंबा ग्रामपंचायत सध्या चर्चेच चर्चेचा विषय बनली आहे, कारण या गावातील कोणीही त्यांच्या मुलांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतला तर या पालकांना एक खास ऑफर मिळणार आहे. जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घ्या आणि घरपट्टी पाणीपट्टीत सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पाहूया.
हे आहे बुलढाणा जिल्ह्यातील भडगाव_मयंबा गाव. सध्या या गावाची केवळ पंचक्रोशीत नव्हे तर राज्यभरामध्ये चर्चा सुरू आहे. चर्चेचा विषय बनण्यासाठी या गावानं कामच तसं केलंय. गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि घरपट्टी पाणीपट्टी करात सूट मिळवा असा उपक्रम या गावानं हाती घेतलाय. भडगाव_मयंबा ग्रामपंचायतीनं ग्रामसभेमध्ये हा ठराव मंजूर केला. गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावं हा या उपक्रमाचा हेतू. आणि कौतुकाची बाब म्हणजे गावकऱ्यांनीही एकमतानं या ठरावाला पाठिंबा दिलाय. सध्या खासगी शाळांकडे पालकांचा कल अधिक आहे. सरकारी शाळांना पालकांकडून प्राधान्य दिले जात नाही. पालकांचा हा दृष्टिकोन बदलण्यासाठी हा अनोखा निर्णय घेण्यात आलाय.
प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट त्या ज्या ज्या दिवशी झेंडावंदन करतो त्यावेळेस आमच्याकडे शरद पवार हायस्कूलचे मुलं येतात आणि त्या शाळेत मुलं सुद्धा इथलेच आहेत भडगावचे, पण त्यांची संख्या इतकी मोठी दिसतीये आणि आमच्या स्थानिक जिल्हा परिषद शाळेची मुलं कुठंतरी आहे किंवा नाही हेही आमच्या लक्षात येत नाही. म्हणून असं वाटलं की काहीतरी केलं पाहिजे.
पाणीपट्टी घरपट्टी करातून सूट मिळणार असल्यानं अनेक पालक आपल्या मुलांसाठी जिल्हा परिषद शाळा निवडतील अशी अपेक्षा भडगाव ग्रामपंचायतीला आहे. मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या या जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजेत अशी भावना या शिक्षकांनी व्यक्त केली आहे.
या ग्रामपंचायतचा निर्णय हा अगदी स्वागतार्ह आहे. त्यांनी घेतलेला निर्णय हा प्रत्येक ग्रामपंचायतीने घ्यावा असा हा निर्णय आहे. आपली जिल्हा परिषद शाळा टिकली पाहिजे, ती जोपासली पाहिजे असा या निर्णयामुळे प्रत्येक ग्रामपंचायतीला यातून एक प्रेरणा मिळेल.
भडगाव ग्रामपंचायतीच्या निर्णयामुळे सरकारी शाळांमध्ये विद्यार्थी संख्या तर वाढेलच, सोबतच पालकांवरील आर्थिक भारही कमी होणार आहे. त्यामुळे पालकांनीही समाधान व्यक्त केलंय.
जो जिल्हा परिषदच्या शाळेत विद्यार्थी टाकेल त्याची घरपट्टी आणि नळपट्टी पूर्ण माफ करू, शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवू आणि जे इंग्लिश मीडियमला विद्यार्थी जातात त्याच फॅसिलिटीज आम्ही जिल्हा परिषदले देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या वतीनं करू.
सरकारी शाळा या खासगी शाळांपेक्षा कमी नाहीत. उलट सरकारी शाळांमध्ये अधिक चांगलं शिक्षण आणि चांगले संस्कार या विद्यार्थ्यांवर केले जातात. भडगाव_मयंबा ग्रामपंचायतीचा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. या निर्णयामुळे सरकारी शाळांना नवसंजीवनी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. मयूर निकम, झी चोवीस तास, बुलढाणा.